नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. आपला हा मोटो व्लॉगिंगचा पहिला व्लॉग आहे. तर मोटो व्लॉगिंगचा पण एक्सपिरियन्स बघूया काय कसं आहे. मी थोडा सेटअपला घेतला होता अगोदर, पण व्हिडिओ कधी बनवली नव्हती. पण आपण आज ट्राय करूया. आलो होतो मिसेसला घ्यायला, पण ती ऑफिसमधून सोडून पुढे गेली आणि मी पुढे आलो चुकून. तर तिला घेऊया, पुढे आली आहे. तर मग चला पाहूया आपण मोटो व्लॉगिंगचा एक्सपिरियन्स कसा आहे. तर पाहतच असेल. काय तू ही बाया इथे येऊन थांबलेली आहे. मला कोण नाही दिसलं. मला काय माहित मी कसा दिसलो नाही. मंडळी, आता काही दिवसातच गणपती येतील. गणपतीची तयारी आहे, गावाला जायचं आहे गणपतीला. तर कोकणातला कोण कोण आहे आणि कमेंटमध्ये सांगा, आणि कोण कोण कधी कधी गावी जाणार आहे तेही सांगा. कारण कोकण आपलंच आहे आणि गणपतीची मजा ही गावाला आहे असते, ती कुठेच मिळत नाही. कोकणात जी गणपतीची मजा असते ती खरंच एक भारीच मजा असते. मीही चाललो आहे गावी. माझा गणपतीचा व्हिडिओ तुम्ही इन्स्टाला पाहिलं असाल, खूप सपोर्ट दिला आहे तुम्ही लोकांनी आणि तुमचं प्रेम मला असंच राहू द्या कायम. तुमच्या सपोर्टची मला खरंच गरज आहे. आपलं नवीन नवीन व्हिडिओत आपलं नवीन चॅनल आहे, तर तुमच्या चॅनलची मला, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आपलं नवीन चॅनल आहे, नवीनच नवीन चालू केलेलं आहे. तर सिग्नल सुटलाय, पण ट्रॅफिक काय आहे, आयुष्यातली संपत नाही. काका, मागे गाडी लागेल काका. काका, इधर भी देखो उधर भी देखो चालले. काकांनी गाडी टच केलीच थोडीशी. ठीक आहे, हरकत नाही.
चला, आपल्याला पुढे जायचंय. पब्लिक काय ऐकत नसते. सिग्नल पडो या ना पडो, पब्लिक ऐकत नाही. पब्लिक काय ऐकमध्येच असते. मुंबईची जे आयुष्य आहे भावांनो, मुंबईमध्ये हे असं चालूच असतं. प्रत्येकाला घरी जायची घाई असते. काय करणार, दिवसभर थकलेला माणूस हा संध्याकाळी घरी कधी पोहोचतोय ह्याच आशेत असतो. आणि ह्या असे घाईमध्ये असल्यावर ह्या असे असतात मध्ये मध्ये लुडबुड करणारे. काय करणार, त्यांना पण प्रत्येकाला घाई, घरी जायचंच आहे. असो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यात होतच असतात. त्याच्याशिवाय आयुष्याला मजा सुद्धा नाही, नाही का? सगळंच जर नीटनेटकं चालायला लागलं तर कसं होणार? वा, पापा की परी की माँ. शब्द सुचत नव्हतं पटकन, म्हणून थोडा वेळ लागला बोलायला, पण सुचवला, काहीतरी सुचवला पटकन. पापा की परी की माँ. कसं वाटला? कसा वाटला शब्द सांगा नक्की, कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमी पापा की परी असते, यावेळेस पापा की परी की माँ होती. काका मस्त फोनवर बोलत थांबलेत, साईडला जागा त्यांना नाही भेटली. पण पार्किंगचा काय इश्यू असतो बाबा कळत नाही. सगळीकडेच ते लोकांना चालायला जागा नाही आणि हा पार्किंग लावून ठेवलेला आहे. काय बोलायचं ना काय कळत नाही बाबा. पार्किंगची जागा नसेल इथे येणार नाहीत फिरायला ट्रॅफिकवाले. आणि ह्या पार्किंगमुळेच खूप ट्रॅफिक होते मुळात. ठाण्यामध्ये हा खूप मोठा इश्यू आहे. ठाण्यामध्ये रिक्षावाले एवढे आहेत ना, तर त्याच्यात हे ट्रॅफिक आणि त्याच्यात हे पार्किंग. सिग्नल सुटलंय तरी गाड्या हलत नाहीत जागेवर. काय बोलायचं, कधी हा प्रॉब्लेम सॉल्व कधी व्हायचा काय माहिती हा ट्रॅफिकचा. माझ्या आयुष्यात तरी होईल असं मला वाटत नाही.
हो थांब जरा, माग बघ. लगेच टाकतात, जागा दिसायची खोटी का घुसवल्या गाड्या. आपण थोडा रिस्की कार्यक्रम करू. बघ खाली. आपण थोडा रिस्की कार्यक्रम चा केला, कारण एवढा वेळ थांबण्यात अर्थ नाही. तुमच्या बाईसाहेब थोड्या घाबरल्या. अचानक भयानक त्यांना शॉर्टकट दाखवला ना नवीन, म्हणून. समोर बाबू बघा किती क्यूट छान बसलाय ना. वॅगनर वाले काका, अहो वॅगनर वाले काका, वॅगनर वॅगनर वॅगनर. आहे ट्राफिक ट्राफिक ट्राफिक. चला रिक्षावाले काका या पटापटा. आणि ॲम्ब्युलन्स आहे पुढे, ॲम्ब्युलन्सला जायला चान्स नाहीये. त्याला काही करता येईल का? काकांनी मारलाय शॉर्टकट, आपण प्रयत्न करूया. मंडळी, थोडासा रॉंग साईड चाललोय कारण ट्रॅफिक खूप आहे. हा जाणार आहे का भाऊ? भाऊने टाकून ठेवली आहे गाडी. स्वतः पण अडकणार आणि दुसऱ्याला पण अडकवून ठेवणार. त्यांना जागा नाही. भाऊला खूपच घाई आहे.
रॉंग साईडने चान्स मिळतोय काय बघूया, कारण इथून पूर्ण ब्रिज जाम आहे. पण प्रयत्न करूया रॉंग साईडने जायचा, कारण तिथून या ब्रिजवरून चान्स मिळतोय काय बघूया आपल्याला, तिथून जायला चान्स आहे का. रस्ता आहे तो बंद केलाय, बंद करून ठेवलंय. कंटाळा येतो. पण आज जामच ट्रॅफिक आहे राव, जाम म्हणजे जामच. एवढी ट्रॅफिक नसते इकडे कधी, पण आज खूपच आहे. आता हे प्रत्येकाच्या गाडी चालवण्याचे ॲक्शन चेंज व्हायला लागलेत त्या ट्रॅफिकमुळे. सॉलिड शीट मारते ना. पण थोडं राईट साईडने जाऊया. राईट साईडने गाड्या फास्ट चालल्यात. रिक्षावाले काका टाकतायत इकडून तिकडून, इकडून तिकडून. स्कूटीवाला भाऊ, वा, मॅप बघा, मॅप बघा. कुठून तरी जाऊया, पण जाऊया, काम करूया. पण थोडी शानपट्टी करूया आणि दुसऱ्या रस्त्याने जाऊया, कारण तिथून काय निघणार नाही आहोत आपण. आपण निघालेलो आहोत दुसऱ्या रस्त्याने. तिकडून खूप ट्रॅफिक आहे, आतमधून आपण आतमधल्या रस्त्याने चाललो. रिक्षावाले भाऊ काय ऑन फायर असतात कधी पण. असो, ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा. आंटी बघते कुठं चालले कुठं काय राव आंटी तुम्ही.
जा जा आजी जा, सावकाश जा, सांभाळून जा, काळजी घ्या. आलो सह्याद्री रोडला. ते गटाराच्या नाळ्याच्या जाळ्या खूप टाकून ठेवल्यात, चेंबर. लोक गाड्या चालवणार कुठून त्या चेंबरवर ना. तर बघा, तुम्ही बघत असाल, ही दोन्ही एका एवढ्याशा रस्त्यामध्ये दोन चेंबरची झाकणं ठेवलेत. आणि बाकीचे गाडीवाले काय करतात, म्हणजे आम्ही सुद्धा, आपण बाईकवाले सुद्धा किंवा बाकीचे चेंबरवर ना गाडी टाकायचा प्रयत्नच कोण करत नाही. कसे करणार? कारण तो चेंबर किती मजबूत आहे, कसा आहे, आम्हाला माहीतच नाही. एखादा जर चेंबर पटकन तुटलाच आणि भाई गेला ना आतमध्ये, काय करणार? म्हणून तर काय कोणत्या हिशोबाने ते चेंबर बनवलेत त्यांनाच माहीत बाबा बनवणाऱ्याला. आहे एकतर तो रस्ता एवढासा आणि भाईने दोन दोन चेंबर झाकणं टाकून ठेवले. ओ भाई सावकाश, भाई कावरा बावरा झाला. परत मेन रोडला आलो. इकडे मागाचपेक्षा तरी बरी आहे, पण थोडा आपला सायकलवाला बॉटल्स घेऊन चाललाय. दत्तवाडी. भाऊचा इंडिकेटर बघा कसं चमकतंय. भाऊ चाललाय सरळ, भाऊचा इंडिकेटर राईट साईडचा. हा पापा के परी के ऊपर का परा है. भाई हा आत्ता आला, हा मागाशी होता ॲम्ब्युलन्स आपल्या समोर. पकड, तो पडेल नाही तर खाली.
भाई, हे तिसरी का चौथी ॲम्ब्युलन्स आली परत. सगळे काय ॲम्ब्युलन्सवर ॲम्ब्युलन्स, काय विषय काय आहे एवढा? हे काहीतरी सीन झालाय. ॲम्ब्युलन्स. भाई, हा खारेगाव नाकावर थांबी होत नसते. गाड्या तुम्हाला टाकाव्याच लागणार, कारण इथे तुमच्यासाठी कोणी थांबणारच नाही. तुम्हाला इथे रस्ता बनवावाच लागणार, तर तुम्ही इथून बाहेर पडणार, नाहीतर भाई तुम्हाला कोणी जाऊ देणार नाही इथून. ट्रॅफिक बघा, आपण मागाशी याच ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो, तर ह्याच रोडने जर कंटिन्यू केलं असतं तर खूप अडकलो असतो आपण. आपण थोडे शॉर्टकट, लॉंग कट पण विदाऊट ट्रॅफिक घेतले, म्हणून आता पटकन आलो आपण.
मित्रांनो, आपण थोड्या वेळात आता घरी पोचणार आहोत.
बाहेर निघून आपण.
तर कसा वाटला आपला फर्स्ट Moto Vlog, तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, टाटा, बाय बाय.